नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
येलदरी गावात पाण्याचा टँकर येताच महिलांचा आनंद गगनात मावेना. पुसद तालुक्यातील येलदरी गावामध्ये भीषण पाणी टंचाई असल्याने महिलांना पाण्यासाठी रात्रंदिवस त्रास सहन करावा लागत होता. परंतु डॉक्टर सौ आरतीताई फुपाटे यांनी शासन दरबारी पाठपुरावा करून दोन दिवसांमध्येच त्या गावामध्ये पाण्याचे टँकर सुरू करून दिल्याने गावातील महिलांचा आनंद गगनात मावेना. महिला व पुरुष मंडळींनी टँकरचे फटाके फोडून स्वागत केले. पूजा अर्चना करून विहिरीमध्ये टँकरमधील पाणी सोडण्यात आले. गावकरी मंडळींनी डॉक्टर आरतीताई फुपाटे यांचे आभार मानले. यावेळी ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्हाला पाणी आणून दिलं ताईनं. आम्ही त्यांच्यासोबत गेलो, बी डी ओ सरला बोललो, ताई बोलल्या, त्यामुळं पाणी आणून दिलं ताईनं. धन्यवाद.
पाणी आलं, आता तुम्हाला समाधान आहे का गावामध्ये?
समाधान झालं.
कसं आहे भाऊ, हे या बायांची अ, तगमग मी जी पाहिली ना, एक मिनिट, या महिलांची जी तगमग होती, रात्रंदिवस हे गडव्यानी पाणी भरत होत्या त्या याच्यामध्ये हांड्यामध्ये आणि नंतर घरी घेऊन जा. त्याच्या तेवढं पाणी भरायसाठी यांना दोन दोन तास उभं राहावं लागायचं त्या विहिरीजवळ. आणि उन्हातानाच्या रात्रंदिवस या सगळ्यांची तगमग पाहून मला अ, एक तर खरं तर आम्ही पंधरा दिवस वाट पाहण्याची मला काही अ, हे नव्हती, म्हणजे वाट पाहत बसायचं पंधरा दिवस एवढंसं पाण्यात कसं जगणार होते या लोक. म्हणून ताबडतोब आम्ही बी डी ओ साहेबांना पंचायत समितीत अ, बोललो. येलदरी गाव हे डोंगरा दऱ्यातलं गाव आहे, आदिवासी बहुल गाव आहे. फक्त येलदरीची ही प्रॉब्लेम नाही आहे, तर या परिसरामध्ये येलोरा सर्कलला हा प्रॉब्लेम आहे पाण्याचा. नेहमीच इथे प्रॉब्लेम असतो, पाणी लागतच नाही. म्हणजे मार्च महिना लागला तेव्हापासून इथं पाण्याची पातळी खाली जाते. खरं तर शासनाने याच्यामध्ये उपाययोजना करून या लोकांना पाणी कसं मिळेल याचं पाहायला पाहिजे. जलसंधारणची कामे असतील तुमच्या, आणखी जलजीवन मिशन थ्रू जे शासनाचा योजना आहे ती योजना कार्यान्वित कशी होईल याच्याकडे लक्ष देणं फार आवश्यक आहे. आणि या गोष्टीत आपण लक्ष दिल्यानंतर याचा परिणाम पुढच्या वर्षी आपण करून घेऊ, हे मी स्वतः याच्यामध्ये दखल घेऊन या गोष्टी हे करणार आहे.
नाही, या गावाला पाण्याचा सोर्स दुसरीकडे कुठं आहे का?
नाही, पाण्याचा सोर्सच नाही आहे, म्हणूनच तर ही पातळी आहे की नाही, मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच पाण्याची पातळी खाली जाते आणि म्हणून या बायांना रात्रंदिवस जागरण करावं लागते, पाणी जमा होऊ द्यावं लागते, मग हाडाभर पाणी घेऊन जातील ते घरी, असं सगळं ते प्रकार करत आहेत. आणि मी अध्यक्ष असताना सुद्धा या गावाला त्या आपल्या त्या मंदिराजवळच्या विहिरीवरून पाणी घ्यायचा आपण हे केलं होतं, पण त्या विहिरीचा सुद्धा पातळी कमी होऊन जाते उन्हाळ्यात.
ताई
ताई ज्या दिवशी गावात आल्या होत्या त्या दिवशी ताईंनी आमची परिस्थिती अशी ब- पाहिली की महिला कडकडत्या उन्हामध्ये तिथे हजर होत्या आणि काही महिला तर रिकामे हांडे घेऊन वापस घरी जात होत्या. त्यावेळी ताईला असा संताप आला आणि ताईंनी आम्हाला पंचायत समितीमध्ये नेलं आणि तिथलं बी डी ओ सरला बोलून टँकरची व्यवस्था केली आणि एका दिवसामध्ये टँकर हजर केले.
आता पाणी आलं कसं वाटेल तुम्हाला? म्हणजे पाण्याची समस्या म्हणजे चांग.
पाणी आलं म्हणजे आमचं कटकट मि- मिटली, उन्हामध्ये तर टेन्शन गेलं.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.